अखेर malshiras तरंगफळ एस टी बस सेवा सुरू. तरंगफळ येथील गावकरी व रहिवासी यांच्या अनेक दिवसापासूनच्या मागणीला यश मिळाले असून काल सोळा जून रोजी malshiras ते तरंगफळ एस टी बस सेवा सुरू करण्यात आली आहे. रोज दोन फेऱ्या करणारी बस चालू झाली असून काल पावणे दहाच्या सुमारास पहिली फेरी करण्यासाठी एस टी बस गावात आली व गेल्या पाच वर्षात पहिल्यांदाच गावात आलेल्या एस टी बसचं गावकरी व गावच्या सरपंच पद्मिनी तरंगे यांच्या हस्ते नारळ वाढवून पूजन करण्यात आलं. गावकऱ्यांच्या वतीनं चालक व वाहक यांचा फेटा व हार घालून स्वागत व सन्मान करण्यात आला. या एस टी बसचा शालेय विद्यार्थ्यांना फार मोठा फायदा होणार असल्याने गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. शासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना पासेस काढून प्रवास हा विद्यार्थिनींना मोफत पास सेवा हा लाभ असताना तो एस टी नसल्याने मिळत नव्हता. तो पासचा लाभ शालेय विद्यार्थी आता घेऊ शकतील. महिला व ज्येष्ठ नागरिकांना malshiras येथे तालुक्याच्या ठिकाणी कामासाठी येण्याची फार मोठी सोय झाली असल्यामुळे त्यांनी समाधान व्यक्त केलं आहे. तरंगफळ या गावासोबत या एस टीमुळे मोठेवाडीसह वाड्यावस्त्यावरील लोकांची सोय होणार असल्याने गावकरी आनंदात आहेत. खासदार धैर्यशील मोहिते पाटील तसेच आमदार उत्तमराव जानकर यांनी पाठपुरावा करून विभाग नियंत्रक सोलापूर यांना पत्रव्यवहार व पाठपुरावा केल्यामुळे व त्यांच्या सहकार्यामुळे एस टी बस सेवा चालू झाली असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली. त्यामुळे खासदार व आमदार यांचेही मनोमन गावकरी आभार मानत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
अनेक वर्षानंतर malshiras तरंगफळ एस टी सुरू झालेली आहे आणि विद्यार्थी आणि ग्रामस्थ यांची एक मोठी सोय झालेली आहे. कारण तरंगफळ येथील व मोठेवाडी या ठिकाणाचे सर्व विद्यार्थी malshiras येथे शाळेला असल्यामुळे एस टींची एस टीची अत्यंत गरज होती. त्यामुळे विद्यार्थी व ग्रामस्थ यांच्या मागणीवरून तरंगफळचे सरपंच श्री नारायण तात्या तरंगे व दिव्यांग नेते श्री गोरख जानकर यां हे सर्वजण मिळून आदरणीय आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार उत्तमराव जानकर यांच्याकडे ही मागणी लावून धरली. त्यानंतर यांनी खासदार साहेब आणि आमदार साहेब यांनी प्रशासनाला सूचना दिल्या की तरंगफळ malshiras एस टी सुरू झाली पाहिजे. त्या विनंतीस मान देऊन अकलूज आगाराचे डेपो मॅनेजर साहेब यांनी आज सोळा आज दिनांक सोळा रोजी एस टी चालू केलेली आहे व त्याचा फायदा निश्चितच विद्यार्थी, ग्रामस्थ यांना होणार आहे. तरी माननीय खासदार श्री धैर्यशील भैया मोहिते पाटील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व आमदार उत्तमरावजी जानकर यांचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करण्यात येत आहेत.